Hello guys, good morning. तर आज आमची सकाळ झालेली आहे आणि तयारी वगैरे केली आणि इकडं आम्ही घेतले प्रॅक्टिस खायला. सगळे नाही घेत, सगळी आजारी पडले आणि इकडे येऊन तिकडे माझी तयारी झाली. आता यांची तयारी पण तिकडे चालू आहे. तुमची तयारी झाली का? आमची बस आलेली आहे. आम्हाला लेट झाले. सगळे आमच्या ऑफिस चालले. आता आम्ही चालले, आता धावत धावत चालल्या कशी तरी पटापट. ही मागं आहे, ताईसा गेल्या पुढं. मी पण चाललो आता धावत धावत. आम्ही बसमध्ये आलो पण आम्हाला जागाच नव्हती. आम्ही कसं तरी आता बसल्या. सगळे आमच्या लय चालली. तर आता आम्ही पोचलो कोणार्क temple ला. मंदिर बघा किती छान वाटतंय. हे बघा, तसं बघायला भारी वाटतं. तर याच्यामध्ये फोनमध्ये वेगळं वाटतं, पण तसं एकदम भारी वाटतं बघा. आणि आमची सगळी इकडे माणसं थांबले आणि आम्ही दोघं इकडे, बाकी सगळे इकडे आहेत, अर्धी पुढे गेले.
पाया पाहिजे.
गाईड पाहिजे, गाईड घेऊ शकता तुम्ही. सीन लय भारी इथं, असं फोटो काढायला एकदम मस्त आहे एरिया. आपले फोटो काढायचं का नाही इथं? हे ताई इकडे फोटो काढतात, आम्ही पण काढू आता फोटो. एक एक फोटो काढू का? आम्ही सगळी इथं थांबल्यावर ते काका तिकडे गेला तिकीट आणायला. लय लगर हाय, काय बोलतात, लाईन आहे, पक्की लाईन आहे. जाम गर्दी आहे इकडं, कुठं जाईल तिकडं गर्दी. लय गरम होतं.
तिथं मध्ये आहे ना, मध्ये असा लोचिंबा सारखा होता.
हा.
तिथं मध्ये.
गाईड झालं ना हे?
काय ऐक ना, सांगतो मी.
काय होतं अजून?
त्याच्यामध्ये अशी मूर्ती होती, अशी हवेन होती तरंगलेली.
हा.
ते लोचिंबालाच्या ह्याच्या ते इंग्रजाई 150 वर्ष अगोदर तिथून चोरून नेली.
हा.
आता याच्यात माती भरून ठेवली, मंदिर चोरलेलं आहे मंदिर अर्धा.
आता आपल्याला काय माहिती, आपण पहिल्यांदा आलो इथं. वाटतं काहीतरी होता वाटतं. काय होता इथं टॉपला?
लोचिंबा सारखा होता.
अच्छा.
त्याच्या ती पितळेची मूर्ती अशी तरंगलेली म्हणजे लोचिंबा.
हा, आतमध्ये काहीच नाही, फक्त माती आहे. माती बघायसाठी आणले आम्हाला. पण भारी वाटतं इथं बघ, इथनं बघायला सगळं पूर्ण. आता आम्ही आतमध्ये चालले आहोत. इथं तिकीट दाखवू, तसं जाऊ ना देत.
मम्मी कुठे गेली?
तर आता आम्ही आतमध्ये पोहोचलो. बघा कसं आहे temple एकदम. हा बघा समोरची व्ह्यू आहे, तो मी तुम्हाला मागून दाखवलेला. हा बघा, आणि हा चक्र आहे ना नोटीवर येतो, 10च्या आणि 50च्या नोटीवर आहे असं काय बहुतेक. हे बघा सूर्य temple. आम्ही आता इथं फोटो काढू इथेशी, पण आमच्याकडे नोटच नाही. इकडे बघ किती मस्त गार्डन वगैरे पण इकडं. इथून पूर्ण जायचं, आतमध्ये काहीच नाही तिथं, फक्त माती, अख्खी पूर्ण माती भरलेली आहे. यायचं असेल ना तर संध्याकाळी या इथंशी, म्हणजे लाईटी बिटी आहे ना, मग लाईटी अशा ह्याच्यावर जातील ना, मग तेव्हाच भारी वाटेल. आज दिवसाचे येऊन काय फायदा नाही, उन्हान करपाला निसताच. रातचेच भारी वाटेल, रातचे म्हणजे असं फोटो बिटो पण लय भारी येतील. तर इथे सगळी सगळी फोटो काढायला राहिले ग्रुपमध्ये. हे बघा हा चक्र आहे त्याच्या. तर हा मागचा व्ह्यू आहे बघा. इथलं सगळं म्हणजे त्या मूर्त्या बिर्त्या पण आहे ना, सगळं तोडलं ते इंग्रजाई. आणि तिकडची वरती जी सूर्यदेवाची मूर्ती होती ना ती पण त्याही तोडली आणि नेली. आणि आता बांधकाम केलेलं आहे बहुतेक, कारण समजतं लगेच नवीन नवीन. आणि इथं ही भिंत ही ही आणि इकडून इथपर्यंतच एंट्री, याच्या पुढे जाऊन देत नाही. बाकी सगळे अर्धे तिकडे थांबले ना आणि आम्ही इथं थांबलो दोघं जण. सगळं चक्र आहेत, पण हे जो नोटीव आहे ना तो हा ओरिजिनल चक्र आहे. कारण इकडे बघा या मूर्त्या वगैरे आहेत सगळ्या, हे बघा इकडं. आणि हा ओरिजिनल वाला आहे, बाकी सगळं डुप्लिकेट नाही, ओरिजिनलच आहेत ते पण. टेम्पलच्या अपोजिट साईडला आले हा बघा. इथं काहीतरी आहे बहुतेक, कारण लॉक आहे. बघू आतमध्ये काय आहे, बघूया काय आहे. इथं काहीतरी temple आहे बहुतेक, कारण इथे सगळे पैसे टाकले. ही देवी आहे बहुतेक, आपल्याला काय समजणार नाही इथं. आता आम्ही याच्या आतमध्ये गेलेलो आता. आणि इथं बघा बाहेर कशा मगरी आहे. हा बाहेरचा व्ह्यू आहे आणि हा टेम्पलच्या मागचा व्ह्यू आहे. यो हो, इथं आम्ही सगळे आता बसलेलो, लय गरम झाला, पाणी वगैरे तिथं पिला आणि आता आम्ही चाललो. बाकी सगळे गेले पुढं, काही पण गेल्या पुढं. आम्ही चाललो पुढं. अर्ध्या लोकांचा तर फोटोशूटच नाही खतम व्हायचं. लय म्हणजे लयच गरम होतं, घाम फुटले लय लय.
आपल्या इकडे कसं पाऊस पडतो ना.
समोरचा व्ह्यू आहे आणि इथे एक घोडं होतं, त्यांचं सगळं असं मुंडकं उडून इथे इंग्रजाई इकडं असं काय तोडून ठेवल्यात. इथे एक आहे, त्या साईडला पण आहेत बहुतेक इकडचं.
देवाचा कलश नेला, चंद्र सूर्य नेला, म्हणून देऊळ बंद आहे.
हा हा, पोराने जिथं जायला तिथं धावतच असतात सगळी.
लोहा इथे, लोहे ना लोहा.
काहीच नाही, फक्त हा लोहेच आहे.
लोहा ही ना? नाही, लोहा नाही आहे.
इथं खूप म्हणजे खूप गाईड आहे. जर तुम्हाला गाईड नको पाहिजे असेल ना तर इथं स्कॅन करा. हे बघा, इथं स्कॅन करा आणि मग तुम्ही गुगलवरून सर्च करून सगळी तुम्हाला माहिती भेटेल. Okay okay okay. तर आता आम्ही temple मधून निघलो आणि आता आम्ही चाललो बसमध्ये चाललो. बाकी सगळी पुढे गेली. आता आम्ही चाललो पुढं. ताई सपना गेला पुढं आणि दोघं चाललो पुढं. जाम गरम होतं. लिंबू पाणी घेतले, मस्त लागतंय. पर्स बघायला आणि ताई अशा अशा वाल्या फ्रेम्स घ्यायला तिकडे गेल्या संस्कृती ताई आणि आई काहीतरी घेतली बहुतेक. बाय फॅन दाखव. हिने फॅन घेतले बघा.
भेटतंय मोती इथे कोणार्कचं सूर्य मंदिर जवळ आहे, कोणार्कचं सूर्य मंदिर आहे.
काल दाखवलं तुम्हाला त्या ब्लॉग मध्ये.
तर तुम्ही चिलका लेकला हे जर मोती घेत असाल तर शिंपामध्ये वगैरे टाकून तिथे वेडं बनवला जात आहे. मग हेच मोती 400-500 रुपये अशा किमतीने देतात. हे बेस्ट आहे इथं घेतलेलं. आणि दुसरं पण सर आहे वो जो ये वाला, हा ये भी मोती कितना आहे?
हे बघ, ताई घेतल्या.
100 रुपये, 100 रुपये. हे 100 रुपयाच्या आसपास आहे. ते मोतीमध्ये टाकून आपल्याला फसवतात, ते तसं नसतंय. जो आहे किंमत ती रिअल आहे इथं याची. तर पुन्हा कोण जाणार असेल, महाराष्ट्रातलं कोण जाणार असेल तर.
काल आम्ही इथं गेलेलो ना चिल्का लेकला, तिथंशी आम्हाला 3 तास बोटिंग नेली, पण म्हणजे डॉल्फिन दाखवू असं नाही सांगितलं, पण डॉल्फिन तिथंशी नाही आहे. आणि ते शिंपल्यामधून मणी पण काढून दाखवलं, पण ते मणी नकली आहेत आणि आपल्याला सांगता का हे ओरिजिनल आहेत, ओरिजिनल आहेत, असं काही नाही. आणि तुम्ही गेलं ना कधी तर घेऊ नका अजिबात, कारण ते खरं नाही आहे, खोटंच आहे. ते आपल्याला फसवसाठी 100, आम्ही तरी 100 100ला घेतलं, बाकीचे 1000 2000ला असं असं घेतलं. आम्ही घेतलं पण बाकीचे लय महाग महाग घेतलं. मला जाम गरम झालेला म्हणून मी नारळ पाणी घेतले आम्हाला प्यायला.
पैसे दिले का?
नाही दिलं, थांबा देतो. कसं लागतं बघा आधी पिऊन. बरं आहे का? काल काल पिला ना अजिबात चांगला नव्हता.
एकदम कावला आहे, कावला आहे हो.
तर गाईज सगळी कंटाळले आणि एवढं ऊन लागलं त्यांना, कोणच निघाला नाही म्हणून. आता आम्ही पोहोचलो कुठं चंद्रभागा लेक, लेक नाही चंद्रभागा बीचला. कोणच म्हणजे कोणच नाही उतरत, सगळी ती अशी पामल्यान.
कुणीतरी हे डॉक्टरचं किट घेतलंय आणि पेशंट पण फ्री भेटले बघा.
आणि डॉक्टरचं किट आणलं म्हणून बायकोने बोलता आजारी बोलता नवरा.
हा. माझा नवरा आजारी पडतो सारखा, म्हणून मग किट घेऊन ठेवलंय. मग घरच्या घरी या करायचा उपाय, पैसे नाही घालायचं.
उपाय.
सगळी इकडं जेवायला बसल्या. आज आहे वरण, वरण नाही आहे, कसली बी भाजी आहे, डाळ, वाटाण्यांची भाजी, पापड, लोणचा. आणि आम्ही आलो चंडी मातेच्या मंदिरात. आता आतमध्ये चाललोय, चपली वगैरे काढतो इथं. ते नाही आहेत, काही शूज घातले म्हणून.
येता असं नसतं यार.
ते नाही, ते ते असं मंदिर आहे. इकडे बघा सगळे चिन्ह बांधले, अख्खा झाड पूर्ण भरून टाकले. असं काहीतरी मंदिर आहे इथं आतमध्ये. इकडे काहीतरी आहे आणि इकडे पण आहे, इकडे आहे. आणि आतमधलं तुम्हाला दाखवत थांबा. इथं हा बहुतेक महादेवाचं मंदिर आहे. इकडे चालले मी, इकडे इकडे चालले, इकडे गेले दाखवते. हे बघा पेटवलेत. इकडे सगळी का असंच आहे, पुरीला पण असंच. मंदिर बंद आहे बहुतेक, दरवाजा बंद आहे. आणि ते असं आहे, हे इथं भोग आहे. आणि मंदिर काय पाहिजे असेल तर तुम्हाला. हे आहे ना, हे लय इकडे आहे, जास्त लय तशी लावायचं इथं. काका एवढे देवा देवी. आता आम्ही पोहोचलो हॉटेलला. आता आम्ही चाललो रूम मध्ये. ते गेले रूम मध्ये. रूम मध्ये लय पसारा करून ठेवले पोरी, सगळं तसंच टाकून गेलं. आम्ही सगळी परत तयारी करून चालल्या, परत परत दर्शन करायला चाललो मंदिरात. सगळ्यांची झाली, आता आईंची ना झाली, माझी पण तयारी झाली. तर गाईज आता आम्ही चाललो गोल्डन बीचला, कारण आम्ही गेलो नव्हतो म्हणून आता आम्ही सगळी चाललो. ही पाऊस तिकडे बसलाय आणि आम्ही चाललो. भाऊ सांगतात का आपण मंदिरातच जाऊ आणि आमचं असं ठरलंय का आपण बीचला जाऊ, कारण आम्ही बीचला गेलो नव्हतो. आता रिक्षावाला बघा आले. चला. आम्ही आता चाललो सगळी गोल्डन बीचला. हे आई पुढं बसलाय.
कागर कागर मोरे इतनी.
तर आमच्या सोबत लय मोठा स्कॅम झाला. भैयाने आम्हाला फसवले. भैया आम्हाला बोलला का आम्ही तुम्हाला गोल्डन बीचला सोडतो, पण त्याने आम्हाला सोडली इथंशी ब्ल्यू फ्लॅग बीचला. मग आता काय यांना फोटो पाहिजे म्हणून यांची दोघींची भांडणं झाले आणि ते तिकडे गेलेत तिकीट आणायला. गाईज, आम्ही पोहोचलो आज, पण भारी व्ह्यू, असं काय नाही गोल्डन बीच, पण तिथं पण जाऊ आम्ही. इथं बघा किती मस्त व्ह्यू आहे, मस्त खुर्च्या वगैरे आहे इथं बसण्यासाठी. रेती बघा कसली डेंजर, म्हणजे मस्त आहे दुसऱ्या बीचच्या पेक्षा. आणि तसं चाला बिलाला पण आहे, दुसऱ्या बीच असं काय नाही. हे बघा, पाऊस आले थेंब थेंब. बससाठी मस्त आहे. आणि ह्या पण आहे टॉयलेट वगैरे सगळं आहे. बाकी याच्याकडे काय नसतं बीचवर. तर आम्ही आता 2-3 फोटो काढलो आणि आम्ही आहे ना त्या तिकडं बीच आहे गोल्डन बीच, तिकडं जाणार आहे आणि थोडस अजून फोटो काढतो आणि मग जातो. यांचं बघा काय चाललंय. आणि मी यांना बॅग आणायला आवडतो, तिकडे माझी बॅग राहिले. ओ जा माझी बॅग घेऊन ये ना. चालेल, आपण नाही काढायचं फोटो. यांना फोटो काढण्यात कुठलाच रस नाहीये. प्लीज कमेंट करून सांगा की माझ्यासोबत फोटो काढा. आता आम्ही इथं बसले, इथनं व्ह्यू मस्त येतं म्हणून इथं बसलो आणि ते तिकडे गेले त्यांचे फोटो काढायला. गाईज, आता इथं व्ह्यू बघा किती मस्त झाले आणि यांचं मस्त येतं. इकडे बघा कसलं मस्त वाटतं, एकदम म्हणजे भारी व्ह्यू येतं. इकडे बघा, असं सगळं सांगायला लागतं, असं या करा ते करा, लय भारी वाटतं. इकडे बघा कसलं मस्त व्ह्यू झाले बीचचा. यांचे तर 4 दिवस झाले नाटकं चालल्या, नुसते भिजाचं काम येणं, नुसतं रेटिंग घ्यायचं काम, दुसरं काहीच काम नाही यांचं. गाईज, आम्ही आता चाललो मंदिरात, इथून निघलो बीच वरून. आम्हाला भाऊ बोललेलं आम्ही तुम्हाला गोल्डन बीचला नेऊ, पण आता ते बोलतात आम्ही तुम्हाला नेणार नाही. मग तर आम्ही गोल्डन पॅलेसला आलो. हे बघा, दिसत नाही. आम्ही आता सगळी मंदिराच्या इथं आम्हाला या भैयानी सोडली आणि इकडे बघा काय चाललंय यांचा. इकडे जुगार बसले, जुगार. तर आम्ही इथं प्रसाद घ्यायसाठी थांबले. तर भैयाला सांगतो टेस्टिंगला दे बरं.
भैया बताओ.
इसको क्या बोलते हैं बताओ.
हे बघा, लय भारी भारी आहे.
असल छेना का मिठाई है बोलता है भैया.
म्हणजे पनीर पासून बनवलं असं. हे बघ, हे बघा, असं भारी वाटत.
बनवतो. याला छेना बोलतात आणि याला छेना पोळा बोलतात आणि हा रसगुल्ला,
हे गुलाबजाम, हे रसमलाई.
हे आणि हे मलाईचं काहीतरी असतं, रबडी वगैरे टाकतात.
आणि हे रबडी आहे आणि ती मलाई आहे.
बताओ.
आज चौथा दिवस आहे आणि आम्ही आज परत आलो मंदिरात. सगळी परत आज पण शॉपिंग केली थोडीशी, प्रसाद वगैरे घेतला आणि आता बॅगी ठेवायला चाललो आम्ही. तसे कारण नेऊन देत नाही फोन वगैरे, काहीच नेऊन देत, चामड्याची वस्तू, परत चप्पल वगैरे काहीच नाही. मग आता आम्ही लॉकरला ठेवू आणि मग मंदिरात जाऊ. हवा या साईडला आहे, हा झेंडा असा आहे, पण हा जो मंदिर आहे ना जगन्नाथचा, तो त्याचा झेंडा बघा कसा आहे.
तो जो म्हणणं आहे तो खरा आहे बोल.
हे बघा, उलटा आहे आणि याचा या साईडला आहे.
हा झेंडा बघा, या साईडला हवा वाहते, त्या साईडला झेंडा आहे आणि हा त्या दिशेने झेंडा आहे.
हे बघा. तर आता आम्ही दर्शन करून आलो आणि आजचं दर्शन आहे ना एकदम भारी झालं. आम्ही देवाजवळ 10 मिनिटं राहिलं असेल उभी, मस्त दर्शन झालं आज. त्या दिवशी एवढं काही लगेच ढकला ढकली जास्त जास्त. तुम्हाला यायचं असेल ना तर सकाळचे 4:30 वाजता यायचा, नाही तर मग रातचे 10च्या नंतर यायचा, कारण तेव्हा गर्दी कमी असतं. आणि आम्ही प्रसाद वगैरे घेतले आणि आता आम्ही चाललो. आता नाईटचा व्ह्यू बघा. काय. आणि आता आम्ही चाललो, आम्हाला थोडंसं अजून काय बी प्रसाद घ्यायचंय सगळ्यांना द्यायला. जास्त काय घ्यायचं ना, जास्त नाही पैसे नाही आणलं. मग आम्ही आता तिकडे चाललो. काय घ्यायचं? आम्ही हे घेतलंय, आमच्या पप्पांना घेतलंय. पप्पांना, आमच्या पप्पांना स्वीट आवडतं ना, स्वीट, म्हणून स्वीट घेतलंय.
बस घे, चल बस.
या मिनिट नसतं आलं. आम्ही आता स्वीट्स पण घेतलं आणि अजून थोडंसं काय बी स्वीट्स घ्यायचे. आणि मी 2 मूर्त्या पण घेतल्या.
त्या कुठे?
मी ते पर्स मध्ये ठेवल्या. यांचा पण इकडं ब्लॉग चालू आहे. आता आम्ही इथं आलो खाजे घ्यायला, सगळी आल्या भाऊ इथे आम्हाला घ्यायचे म्हणून. आता आम्ही बघतो, बार्गेनिंग करतो.
और डालडा घी का रहेगा और वो अमूल घी का रहेगा, वो भी अमूल घी का रहेगा।
घेऊन.
दोन्ही पण अमूलचं घे, अमूलचाच घेऊया. मग बीच वाला कसा 160 ना? 160 ना? उधर चला जा, मैं देता हूँ.
तर आम्ही हे घेतलं 200ला, 150 बोलत होतं पण भैयाने नाही दिलं. इथं बार्गेनिंग करून चालतच नाही, आपल्या इकडे मस्त बार्गेनिंग होतं. आता आम्ही प्रसाद घेऊन आलो तिथनं आणि या इकडे गेला साड्या बघायला. साड्या बघायला गेले ना आम्ही तर बसलो, आमचं लय पाय दुखलं, यांचं तर लय पाय दुखतात. आता बघा नाईटचा व्ह्यू बघा, इथनं नुसतं लाईट दिसत. यांना जायला तिकडे नुसतं शॉपिंग करत राहतात. आता आम्ही चाललो सगळी रिक्षात बसून घरी, घरी नाही सॉरी हॉटेलला. तर आता आम्ही हॉटेलला आलो आणि आमचं मन झाला का काहीतरी खाऊ, कारण हॉटेलला ह्या बनवलेला वांग्याची भाजी आणि भात बनवलेला, म्हणून आम्हाला खायची इच्छा नाही, म्हणून आम्ही बाहेरच खायला आलो.
सांगते बर्गर.
आता आम्ही स्प्रिंग रोल आणि कॉफी पिऊन आलो आणि आता आम्ही चायनीज खायला आलो. फक्त पण व्हेज, हॉटेलमध्ये चांगला जेवण नाही बनवलं म्हणून आम्ही व्हेज खायला आलो, कारण आज गुरुवार आहे म्हणून, नाही तर आम्ही नॉनव्हेजच खाल्लं असतं. आता आम्ही राईस खाऊन आलो, आमचं पोट भरला आणि मी आता त्यांना बर्गर घेतले आणि स्प्रिंग रोल संपले म्हणून मग हे घेतलं. काय घेतलं? पनीर चीजवाला रॅप घेतले, याई पण घेतले. आम्हाला मोमोज पाहिजे होते पण मोमोज नाही भेटत, संपलेत आणि स्प्रिंग रोल पण संपले.
राईस घेतलेला पण तो नाही चांगला होता. पुलाव.
नुसती काली मिरची टाकली.